Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अलीकडे फसवणुकीचे प्रकार वाढत आहेत. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील श्रीराम चिट्स फायनान्स कंपनीचा एजंट गजानन त्र्यंबक आखाडे याने सुलभ हप्त्यावर कर्ज उपलब्ध करून देतो असे आश्वासित करून चार सुशिक्षित बेरोजची फसवणूक केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार करण्यात आली आहे. तक्रारीनुसार मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील राहणारे संदीप नारायणराव पळसकर, गजानन सखाराम पांडव, संजय विष्णू परमाळे, सुरेश दशरथ गवळी या चार सुशिक्षित बेरोजगारांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरिता छोटा मोठा व्यवसाय थाटलेला आहे. व्यवसायाचा व्याप वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना श्रीराम चिट्स फायनान्स कंपनीचा एजंट गजानन आखाडे याने सुलभ हप्त्यात कर्ज मिळवून देतो असे म्हणत विश्वास जिंकला. गजानन आखाडे हा सावकारीचा धंदा करतो व हप्त्यावारी भिशी चालवतो. चौघांनी आखाडेवर विश्वास ठेवून फायनान्सद्वारे कर्ज घेण्यासाठी होकार दिला. मात्र आखाडे याने चौघांच्या साध्या स्वभावाचा गैरफायदा घेत त्यांची फसवणूक केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी चौघांनी डोणगाव पोलीस ठाण्यात व जिल्हा उपनिबंधक कार्यालय बुलढाण्यात यापूर्वी तक्रार केली आहे. मात्र न्याय मिळाला नसल्याचे तक्रारकर्ते यांचे म्हणणे आहे. न्याय न मिळाल्यास डोणगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर 2 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा इशारा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे.
डोणगाव येथील गजानन त्र्यंबक आखाडे हा श्रीराम चिट्स फायनान्सचा एजंट आहे. याची अवैध सावकारकी आहे आणि हा स्वतःला CA समजतो. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं CAचं लायसन नसतानाही हा श्रीराम चिट्स फायनान्स कंपनीचा एजंट म्हणून माझ्याकडे आला होता. मला म्हणे, तुमची 3 लाख रुपयाची फायनान्स करून देतो. फायनान्स करून देताना याने माझ्याकडून बरेच कागदपत्र नेले, सह्या नेल्या. सह्या नेत असताना माझ्याकडून 10 चेक नेले. 10 चेक नेले नंतर कंपनीने माझ्या खात्यात 3 लाख रुपये टाकले. त्या 3 लाख रुपये ज्यावेळेस टाकले, त्यावेळेस यानं स्वतःनं जे माझ्याकडून 10 चेक घेतले होते, त्या चेकपैकी दोन चेक लावले. एक चेक त्याच्या कामावरच्या मुलाच्या नावानं लावला, नारायण विश्वनाथ अंकर, आणि एक त्याच्या पत्नीच्या नावानं लावला, भाग्यश्री आखाडे म्हणून.